तर हाय नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळेजण, बरे आहेत ना? तर मी काल एक व्हिडिओ टाकला होता की निलेश दादाची आणि आपल्या गावठी पूनमची त्या दोघांची पण माफी मागितली होती त्या व्हिडिओमध्ये की मला माफ करा, मी मनापासून तुमची माफी मागते की मला तुम्ही एवढं प्रेमानं आदरानं आग्रहाचं निमंत्रण देऊन सुद्धा मी आले नाही, मला या-, यायला जमलं नाही. आणि भरपूर जण आली होती त्यांच्या कार्यक्रमात. पण कसं आहे आता ज्याच्या त्याच्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत त्या. माझा नवरा दारू पितो, मला भीती वाटते, कारण मला माझा नवरा गाडीवरनं पडल्यापासून तर मला का नाही जास्तच भीती भीती वाटायला लागली. मग मी तेवढं काय, अं, हे टाळाटाळ करते नवऱ्याच्या गाडीवर बसून जायला. आणि आमच्या इथनं तर इ-, इष्ट्यांचं तर तुम्हाला माहितीच आहे की आमच्या गावात इष्ट्या आहेत नाही ते तर सगळं इष्ट्यांचा काय प्रॉब्लेम आहे. कार्यक्रम होता, मला सांगितलं होतं की नऊ वाजता टच व्हायचं. आता नऊ वाजता टच व्हायचं म्हणलं तर इथनं सौ-, लवकर निघावं लागायचं. तर काय जण मला म्हणली, मी ॲड्रेस विचारला होता निलेश दादाला की ॲड्रेस पाठवा मला म्हणलं, म्हणजे मी तसं येईल. मग काय जण मला म्हणले की अगं राधे तुला ॲड्रेसची काय गरज होती, तू तर अगोदर दोनदा जाऊन आली होती. कसं आहे, ज्या वेळेस मी जाऊन आले होते तेव्हा कारभारी माझ्या बरोबर होतं. आणि कारभारीला कसं त्यांना इटाच्या ही ते पहिल्या खेपा केलेल्या भटीवर असताना, भटीवर असताना इटाच्या ही ते खेपा केलेल्या, त्यामुळे ते तिकडे हिंडलेलं फिरलेलं, त्यामुळे त्यांना माहिती आहे, त्यांना काय कुणाला विचारायची गरज नाही काय नाही, ती बरोबर जातात. त्यांना वाचा येत नाही पण ती बरोबर जातात, कारण ती ड्रायव्हर की करतात. ड्रायव्हर आहे माझा नवरा. आता तर काय त्यांचं लायसन पण काढून घेतलेलं आहे, त्याच्याबद्दल काहीच नाही. आणि मी एकदा गाडीवर मागं बसले की मी मोबाईल चिवडायचं, आपलं रील्स बनव, कमेंट वाच, हे असलंच माझं काम. मी कवा अं, बाबा कुठल्या मार्गी जात्यात, कशी जात्यात, ही ती ह्या गोष्टीवर लक्ष दिलं नाही. त्यामुळं मला काय वाटलं की बाबा आपण इष्टीनं दोनदा गेलो पण गाडीवरच गेलो, इष्टीनं काय गेलो नाही. म्हणून त्यांना विचारलं की मला लोकेशन पण पाठवा आणि ॲड्रेस पण पाठवा, म्हणजे आणि कोणच्या इष्टीत बसायचं ते पण सांगा. मग त्यांना मला सांगितलं इष्टीत बसायचं कसं ते सांगितलं, कारण कालच्या व्हिडिओमध्ये जरा मिस्टेकच झालं होतं.
मी आजोबासोबत चाललोय.
कशाला जातोय ला-, अं, दगडामध्ये धरपडायला. तर कालच्या व्हिडिओमध्ये जरा अर्धवटच व्हिडिओ झाला, काय विषयानं विषय विषय काय बी विषयाला विषय फुटत जातो, त्यामुळे मला काय सुधरत नाही. कालच्या व्हिडिओमध्ये झालंच माझ्याकडून मिस्टेक. पाऊस पण मोठा येत होता, बोलायला नीट येत नव्हतं. हाय का मामा काय खायला? काय हाय डब्यात, काय हाय का खायला मला? का बरं खाऊन आलाव का?
तर मी म्हणायला लागली होती मामा चाललं शिरड घेऊन घरी, टाइम झाला ना त्यांचा. तर इष्टीनं गेलेलं नसल्यामुळं ते मला काय कळलंच नाही कसं जायचं ती. आणि निघायच्या टायमाला का नाही सोनीचं आवरायचं, लेकरांचं आवरायचं, मला घरीच सात वाजले आणि त्यातमध्ये परत पाऊस पाऊस लागल्यावर मग मला वाटलं की बाबा मी एकटी कशी जाणार. अक्षयला म्हणलं अक्षय चल येतो का रे, तर ते म्हणला राधाताई म्हणला दवाखान्यात जायचंय म्हणला आणि माझी तब्येत बरी नाही. मग अक्षयनं कॅन्सल केलं, मग मी एकटी कशी जाणार ना. आणि त्या मॅडम संग तर मी बोलतच नाही. ते मॅडम आपल्या घरी आता किती चार आठ दिवस झालं घरी येत नाही काय नाही आणि बोलत पण नाही. फुगली होती, मला म्हणत होती की वहिनी घरावर कागद टाकायचा आणि पैसे द्या. आता मी म्हणलं हो का माझ्या घरामध्ये किराणा नाही म्हणलं, नवरा कामाला नाही, पावसाचा दिवस पडला तर म्हणलं, पोरगी म्हणलं कावीला दवाखान्यात नेलं, अडीच हजार रुपयाची तिची औषधच झाली, डॉक्टरचे अडीचशे रुपये फी. मग एवढं सगळं तेव्हा त्या आठ हजारात ना तेवढं सगळं झालं. घरामध्ये घर कसं कसं चालवते माझ्या जीवाला माहिती. नवऱ्याचा तर पगार आला तर नवऱ्याचं तर कुठं जातं त्याचा हिशोब नाही तर दादाच होतो बघा लगेच. आणि मग मी तिला कागदाला पैसे कुठून देणार. आणि निलेश दादाच्या इकडे जरी जायचं म्हणलं तर मला रिकाम्या हातानं जायला येतंय का? आता त्यांची एवढी पाहुणी रावळी जमलेली, सगळी युट्यूबर जमलेलं, मग मी तर त्यांच्याकडे कसं जाणार? मला अगोदरच माहिती होतं की त्यांना मला आमंत्रण दिलं म्हणजे बऱ्याच युट्यूबर लोकांना दिलं असेल, मग सगळ्यांमध्ये मी कशी दिसेल सांगा बरं? माझ्या हातात काहीच नाही. आता बघा पोरांच्या शाळा भरतेल्या पंधरा तारखेला, तर माझ्या मागं बघा आता चार लेकरांना चार दप्तर आणायला लागते आणि त्यांना वह्या आणायला लागते. आता सण्याला काय शाळेत ड्रेस भेटतोच, सण्याला भेटतोय, पण आता राहिलं कोण? कावीन छकुली, त्यांना ड्रेस, परत त्यांना बूट, त्यांच्या वह्या, पेन, कंपास. आता तुम्हा तुमच्या सगळ्यांची लेकरं शाळेत जातात, तुम्हाला तर माहिती आहे शाळेचं जर वस्तू घ्यायच्या म्हणलं तर किती खर्च येतोय. आता एवढा सगळा मी बघायचा कुठून, बघायचा कुठून? आणि कागद तिला आणायला जायचं म्हणलं तर तिचा कागद का नाही थोड्या पैसे देत नाही. आता तुमच्या समोर मी ज्योतीला मदत पण मागून दिली होती, दिली होती का नव्हती? आणि काय कुठं ना झालं तर ही पण तुम्हाला माहिती आहे. माझ्या घरी कुणी पण येऊ नाही येऊ, मी कधी कुणाला जा म्हणत नाही, काय नाही. बहीण आहे माझी इथं म्हणल्यावर मला पण तिला सोडून कुठं जायला येत नाही. तिला लाज वाटायला लागली की ताया म्हणली तुझ्या एकटीच्या सगळ्या जीवावर म्हणली ही खात बसण्यापेक्षा म्हणली मी कुठं तर कामाला जाते. नको म्हणलं तर ती पण ऐका ना.
मम्मा, इथे थांब, व्हिडिओ काढ.
बर जा बसा.
हा, तर चला ह्यो व्हिडिओ एवढाच. जरा एक दोन रील्स काढते ना जरा, आज माझे मला फ्रेश वाटायला लागलं या. लोक म्हणायला लागलात राधे तुला काय पोट आलंय का, केवढा कितवा महिना आहे. आता त्यांना काय सांगू मला कितवा <laughs> महिना आहे. सगळे म्हणायला लागलात पोट दिसायला लागलंय तुझं चांगलंच. असं बस वाटत नाही मला, चक्कर ही ती लई ती, बाकी काय नाही. आता ज्योतीला जर मी विचारायला गेली का नाही तू माझ्या बहिणीला असं का म्हणली, तर ती म्हणणारच नाही की मी म्हणले म्हणून, ती नाहीच म्हणणार. पण ती जिथं जिथं म्हणली तिथल्या बाया सांगते ते की आपल्या काय खोटं सांगते का सांगा बरं. माझ्या तर नशिबाला कोणाच चांगलं नाही बघा, माझं मीठच आळणे आहे पहिल्यापासूनच. हे जे बी काय कमवलं ना ते माझ्या हिमतीनं कमवलं. बाशिंग सुटलं असं मी कष्टाला लागले. नवरा माझा लॉकडाऊन पासून बिघडला, त्याला विचारायला सुद्धा कोण नाही. आणि हे असल्यांचा ताप, भावाचं बघायचं, बहिणीचं बघायचं, नवऱ्याचं बघायचं, लेकरांचं बघायचं, नंदांचं बघायचं, सगळ्यांचं बघायचं. तेवढा जीव तरी आहे का माझा एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायला? मस्त वाटायला लागलंय बघा वातावरण, पण संध्याकाळी लय पाऊस येणार आहे. मी काय कुणाचं आता ऐकून घेणार नाही इथून पुढं, कारण मी काय कुणाच्या घरीदारी खायला जात नाही. बरोबर आहे का नाही? तर चला बाय.